क्लायमेट एकदम थंडगार.
थंडी लागतंय, थंडगार.
आणि आता ऍक्च्युअल आमची सफारी स्टार्ट झालेली आहे. गाडी थोडा इलविलते, वलवलते गाडी जरा आता.
हा, तर तुम्ही थोडे डोळे तुमचे पण वळवळा.
हा, जॉर्ज चिलाव.
ही बघा, ही मुलं जी आहेत ना, त्यांनी आम्हाला कॅमल राईड करवले आणि खूप छान केली आणि सगळ्यांनी ना आमचे फोटो पण मस्त काढले. ह्याने तर मस्तच व्हिडिओ काढले आमचे.
Mobile camera, I would like to take some photo. बहुत अच्छे फोटो लेना चाहूंगा आपको.
तर आम्ही ज्या गेटमधून आलो ना, त्याला हवा प्रोन बोलतात, कारण की आल्या आल्या एवढ्या जोराची हवा आली ना मस्त, म्हणून याला हवा प्रोन बोलतात. ए मिठी मार, मिठी मार, हागणं बी काही नसतं, मिठी मार, हागी ना हागी काय असतं, मिठी मार, मिठी मार. Good morning. आज आहे 1 नोव्हेंबर म्हणजे शुक्रवार. आता आम्ही उठलेलो आहोत लवकरच, पहाटेचे वाजलेले आहेत 5, कारण की आम्हाला जायचं आहे जीप राईडला आणि कॅमल राईडला. कारण की काल आम्ही उशीर आलेलो ना, तर आम्हाला जीप राईड आणि कॅमल राईडला उशीरच झाला होता. मग ठरवलं उद्या सकाळी करायची. तर 6:15 वाजता आमची जीप येणार आहे. इथं खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप जास्तच थंडी आहे. आम्ही उठलेलो आहोत 5 वाजता, तर आंघोळी वगैरे उरकून आम्ही निघू. उठला का रे रुद्रू? स्वेटर नाही घालत? थंडी आहे, स्वेटर घाल, स्वेटर घाल. रियू रेडी झाला? आवरे ए किती अंधार आहे बघ. किती वाजले माहितीये का? 6 वाजले. मजा येते? गुड मॉर्निंग तर बोल. कोणला बोल? गज बिनकामाची धावपळ.
जीप मध्ये जीप सफारी करायला ज्योती.
हे बघ अंधार अंधार अंधार. चला 6 वाजले तरी बघ किती अंधार नाही. पण थंडी बरीच कमी झाली. थंडी बरीच कमी झाली ना.
रात्री कोणतरी होते इथं स्विमिंग पूल मध्ये. काय?
आम्ही आलेलो आहोत डायनिंग हॉलमध्ये. ब्रेकफास्ट तर रेडी नाही आहेत, 7:15 झाल्यात. तर त्यांना आम्ही सांगितलं होतं ॲटलिस्ट चहा आणि बिस्किट द्या आम्हाला. चहा बनवलेला आहे त्यांनी आमच्यासाठी, आम्ही पितो चहा.
तू बघितलंस?
कोणाचा हॅपी बर्थडे? धनिक दादाचा. मग गिफ्ट काय आणले दादाला? दादाला गिफ्ट? ए मंकी मॅन, दादाला गिफ्ट आज घेणार आहेस ना? आज घेणार आहेस? काय घेशील? एक कान का उघडा ठेवलेस तुम्ही? तुझा एक कान उघडा आहे बघ, थंडी लागते त्याला.
दादाला विश तर कर. कर. करू का नको, करू का नको, लाजरू बुजरू. चला तर आमचा चहा नाश्ता वगैरे झालेला आहे. चहा बिस्किट झालेला आहे. नाश्त्याचा टाइम वेगळा आहे. आता आम्ही चाललो जीप सफारीला. हा, रेडी झालेली आहे जीप सफारीसाठी. बाय. रियू दिसत नाही बाबू तू. Bye bye. चला आम्ही पण सीट करतो. चला, एक आमची गाडी निघालेली आहे. साची पप्पा, साचीचे पप्पा.
यस,
चला तर मंडळी, ही बघा आमची सफारी राईड चालू आहे सकाळी 6:15 वाजता. खूप थंडी आहे पण मस्त वाटते एकदम. साची कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
मस्त. तुम्ही तुमचं सांगा कसं वाटतंय?
चांगला वाटतंय. सकाळी उठल्या उठल्या मस्त निघालेलो आहे मी.
मस्त वाटतंय, क्लायमेट एकदम थंडगार.
तनिष वल्ला बेबी, थंडी लागतंय? थंडगार.
आणि आता ऍक्च्युअल आमची सफारी स्टार्ट झालेली आहे. गाडी थोडा इलविलते वलवलते गाडी जरा आता.
हा, तर तुम्ही थोडे डोळे तुमचे पण वळवळा आणि आम्हाला पूर्ण बघा. एंड पर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा, खूप मजा येते.
हो,
आणि खरंच या राजस्थान फिरायला खूप छान आहे. आणि आम्हाला <laughs> चालेल, पुढचं पुढे बोलते आता, जास्त बोलणं शक्य नाही. मस्त वाटतंय. आणि ही बघा आमची अजून एक गाडी मागे आहे. जेवढं शक्य होईल तेवढं नक्कीच दाखवेन. सनराईज होते बघ तनिष, मस्त वाटतं ना? हा, छान वाटतं एकदम. चलो एन्जॉय करते. मस्त वाटतं एकदम भारीच.
हवा कमी केली.
एवढी हवा आहे, माझी टिकली पण उडाली आणि टिकलीशिवाय मी राहत नाही. <laughs> टिकली पण उडली.
टायर हवा कमी केली म्हणजे टायर स्प्रेड होतो ना, जास्त एरिया कव्हर होतो, फसत नाही.
केस बघा केस. हा, मस्त वाटतं एकदम भारी.
हा, एक छोटी टायर असते ना.
किधर किधर भी दिखत नहीं.
हे बघा आता आम्ही उतरलेलो आहोत तिथं.
आपको एडवेंचर यहाँ एक्टिविटी समझा देता हूँ.
हे ऐका.
वहाँ खुद चलाना, वो गाइड को मोबाइल देना, अलग अलग चला के वीडियो बना के फिर वापस लेके आएगा.
पर एक बात बताओ मुझे, अगर दो ही लोग बैठ सकते हो, गाइड किधर बैठेगा?
गाइड हमारे साइड में खड़ा रहेगा, बैठेगा नहीं.
अच्छा.
वो इस तरह से खड़ा ही रहेगा.
नीचे कर भी मुझो की देखना है।
हाँ, जोर से चलाओ. रड़. Okay okay sir.
तो ग्राहक कहीं भी हुल करे। बना किया की जा बना दे वीडियो पूरा। अच्छा आ रहा है।
ही बघा, ही मुलं जी आहेत ना, त्यांनी आम्हाला कॅमल राईड करवले आणि खूप छान केली आणि सगळ्यांनी ना आमचे फोटो पण मस्त काढले. ह्याने तर मस्तच व्हिडिओ काढले आमचे. आता फोटो काढ.
हाथी बघा ना, एकदम चीता आईला जादू.
चला तर आता आम्ही रियू काय करून आलो आपण आता?
डेजर्ट मधून राईड करू.
डेझर्ट सफारी, डेझर्ट सफारी करून आलो ना, मजा आली.
हाँ, कॅमल राईड, बाईक राईड,
काय काय केलं रुद्र आपण तिकडे? हा जीप. हा. आणि तुम्ही काय केलं? चला तर आता आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो. अवतार बघ बाबा, पिंकी पिंकी तोंड बघ. <laughs> डार्क सर्कल साची खरंच खूप झाले.
सांजी कोणताच
होय होय होय. चला चला नाश्ता करू, ब्रेकफास्ट करूया. आज बघा इथं डेझर्ट कॅम्पमध्ये काय काय ब्रेकफास्टसाठी आहे. कांदे पोहे, उपमा, भाजी, पुरी, ब्रेड आहे, जॅम आहे, बटर आहे आणि चहा कॉफी पण आहे. चला तर आम्ही ब्रेकफास्ट करून घेतो. चला तर आम्ही पुन्हा ड्रेसिंग चेंज केलेले आहे आणि आता जैसलमेरमधून निघत आहोत, डेझर्टमधून. चला तर आता पुढच्या लोकेशनला भेटूया.
Mobile camera, I would like to click some photo. बहुत अच्छे फोटो लेना चाहूंगा आपके।
इथे गरमी आहे खूप, म्हणून आम्ही मागवलेला आहे मोसंबीचा ज्यूस. खूप गरमी आहे, आता वाजले आहेत 11, तर खूप गरमी आहे. आता आम्ही मोसंबीचा ज्यूस पितो. आम्ही ज्या गेटमधून आलो ना त्याला हवा प्रवण बोलतात, कारण की आल्या आल्या एवढ्या जोराची हवा आली ना मस्त, म्हणून याला हवा प्रवण बोलतात. हा बघा, हा आहे राजाचा महल आणि हा आहे राणीचा महल. तुम्ही बघू शकता राजाच्या महलला गॅलरीज वगैरे आहेत आणि राणीच्या महलला थोडे थोडे छोटे छोटे असे त्यांनी होल दिलेले आहे, जेणेकरून राणी बाहेर बघू शकेल. त्यांचं कल्चरच आहे ते, राणी घुंगटमध्ये असायची, त्याच्यामुळे त्यांचे महल जे बनलेले होते ते अशा प्रकारेच बनलेले होते. चला आता पुढची इन्फॉर्मेशन घेऊया. गाईड केले आम्ही, पण ते सांगतात आम्ही जर असं इथं सांगितलं तर आमच्याकडे येऊन कोण हे करणार, व्हिडिओ बघून सगळं हे करतील ना, आम्हाला गाईड कोण नाही घेणार, म्हणून जेवढं होईल तेवढं दाखवते. बाकी या तुम्ही इथं व्हिजिट करा. हे बघा, आम्ही आलेलो आहोत इथल्या जैन मंदिरात. खूप सुंदर मंदिर आहे. आता मंदिरातून निघालेलो आहोत आम्ही बाहेर. आता दुसरीकडे चाललो. गर्दी बघा किती इथं. बघा, जुन्या जमान्यातलं टाईपरायटर. याला काय बोलतात खेळायला? या कोणाला नाही माहिती. हे बघ पंखे बघ, वाराघराचे पंखे. चला बघ. आता इथं आम्ही ऑटो मधून चाललेलो आहोत. पटोकी हवेली आहे 10 मिनिटावरच, पण ऊन पण खूप आहे आणि खूप चाललो या हवेलीमध्ये, त्याच्यामुळे आता इथून आम्ही ऑटो करून चाललो पटोकी हवेलीला. चला आता तिकडेच भेटूया. चला तर आता आपण पोहोचलो आहोत पटोकी हवेली म्हणजे पटवा हवेली.
What is wrong? Then follow rule.
Ganesh.
ये लाइट है, पुरानी टॉर्च है. आज भी आप देखोगे गांव
कमोड पण आहे बघ, कमोड.
They were more intelligent than वो अपने से बहुत ज्यादा होशियार.
ये कैमल सीट है. जब कैमल के ऊपर दो आदमी बैठते हैं तो उसको लगाया जाता है, इसको बोलते हैं कैमल सीट. उसको पलांग बोला जाता है. पीतल और लकड़ी का ये ताले है.
हा बघा लॉक, याला राजा राणी लॉक पण बोलतात आणि हजबंड वाईफ लॉक पण बोलतात. खूप प्रकारचे ताळे आहेत इथे.
ताले में की होल नहीं है, देखिए सर, नीचे मैकेनिज्म दिया गया है कि इस लॉक को खोला कैसे जाता है.
मेन गेट के ऊपर लगता है. ये बच्चे का
पूरे के पूरे स्टेप्स बताए गए हैं.
आता ही बघा त्यांची भांडी मोठी मोठी, सांगण्यासारखं आणि दाखवण्यासारखं खूप आहे. सर्वच दाखवू नाही शकत, पण जेवढं शक्य आहे तेवढं दाखवते. बघा, ही त्या काळची त्यांची भांडी. हे बघा यांचं धान्य मोजण्याची भांडी. आपण कपाने वगैरे किंवा मेजरिंग कपने मोजतो ना, हे या पद्धतीची भांडी मोजत असत. हे बघा त्यांचे फॅन, भांडी आणि हा फ्रीज. याच्या पाठीमागे खूप मोठी माहिती आहे, ती समजली ना तरच समजेल यांच्याकडे फ्रीज वगैरे हे कसे आले किंवा फॅन कसे आले. तुम्हाला वाटत असेल फ्रीज काय एवढ्या पुराण्या जमान्यातले नाही येत, नाही येत, पण त्याच्या मागची जर तुम्हाला स्टोरी समजेल ना तरच तुम्ही समजू शकाल. आणि हे गाईड लोक तेवढं स्टोरी शूट नाही करून देत, म्हणून ठीक आहे. तुम्ही कधी आलात तर तुम्हाला समजेल यांच्याकडे फ्रीज का आहेत ते. हे बघा, इथून ना मी या भावळ्या घेतल्या, खूप छान आहेत. कठपुतली क्या बोलते इनको?
कठपुतली पपेट्स.
कठपुतली
मारवाड़ी में बोलते हैं कठपुतली और राजस्थानी में हिंदी में बोलते हैं पपेट्स.
पपेट्स अच्छा है, बहुत मुझे पसंद है, इसलिए मैंने ले लिया. लड़की ने बोला नहीं, पर मैंने अपने ले लिया है क्योंकि मुझे डॉल्स बहुत पसंद है. मेरे पास कलेक्शन है डॉल्स का. <laughs>
ये हैंड मेकिंग है पूरा हाथ से.
हाँ, आप बनाते हो? आओ बनाओ, आओ बनाओ. अच्छा है बघा, भैया बनवतात हे सगळं. हे कौन सा वुड है?
लकड़ी का लकड़ी आग होता है ना, आग जो हनुमान जी के चाहते हैं, जो व्हाइट चढ़ाते हैं उसके।
अच्छा, हे बघा, मस्त बनवतात हे, हँडमेड आहे पूर्ण.
आपण ये बोलतो.
कधी आलात ना तुम्ही पटोगी हवेलीला तर या दादांकडून घ्या. हाँ भैया, आपका फेस दिखाइए, तो आएंगे ना तो आपसे ले लेंगे. अच्छा, चलो.
आप कहाँ से हो मैम?
हे बघा, हे जे भैया जे आहेत ना ते आमचे गाईड होते, ते तुम्हाला त्यांचं नाव सांगतील. भैया जी, आपका नाम और आपका नंबर बताइए.
मेरा नाम दिलीप सिंह, मेरा नंबर है 6375095285. आइए संपर्क कीजिए। खमा घणी सभी को, welcome in Jaisalmer city.
आम्हाला यांनी ना पूर्ण माहिती दिली, खूप छान माहिती दिली, पण व्हिडिओ रेकॉर्ड नाही करून दिला. ठीक आहे, तुम्ही जेव्हा पण याल ना तेव्हा यांना भेटा, हे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहिती देतील. ओके, क्या?
ये काचर है, ये कैर है, ये सांगरी है, ये कुंबट है, ये गूंद है, ये सारे के सारे।
काचर, सांगरी है, हाँ गुण तो मालूम है. तो सांगरी की ना हमने कल सब्जी खाई, बहुत अच्छी लगी. आता आमचं सगळं फिरून झालेलं आहे आणि पुन्हा ऑटोमध्ये चाललेलो आहोत आम्ही आमच्या गाडीपर्यंत. आता आम्ही आलेलो आहोत गडीसर लेकला. हे बघा, बोटिंग वगैरे आहे इथं, पण खूप ऊन आहे इथं, म्हणून आज आम्ही बोटिंग नाही करणार, फक्त बाहेरूनच असं बघतोय. ह्याला बोलतात गडीसर लेक. आता गडीसर लेक वरून आम्ही आलेलो आहोत डायरेक्ट जेवायला. दुपारचे वाजले आहेत, बापरे, हो 3 वाजले, हा 3 वाजले आणि आम्ही आलेलो आहोत जेवायला.
फोन करू.
दुपारचे वाजले आहेत 3 आणि आम्ही बसलो आहोत जेवायला. तर जेवायसाठी बघा काय मागवले. पिंकी सांग काय काय मागवले, चल.
Chicken platter
chicken platter
आणि चिकन सीख कबाब.
आणि चिकन सीख कबाब. अजून आमचा मेन कोर्स यायचा आहे. चला तर आता आम्ही हे खाऊन घेतो. 3:15ला आम्ही निघालो होतो, आता वाजले आहेत 5 आणि ते बोराची झाड आहेत खूप. तर आमचा ड्रायव्हर आणखी त्याला मी सांगितलेलं मला बोरं खायचे आहेत, तर त्याने आता झोपलेलो आणि उठवलं. तर चला आता बोरं तोडून घेते मी. चल साची, शूजच घालायचं वरूनच. बोराचे झाड बोरं बारके बारके बोरं. हा हाय, चल चला, करवंदासारखे बोरं दिसतात बघ. कालपासून आमच्या गाडीवाल्याला CNG नव्हता भेटला, तर आज CNG pump भेटलेला आहे, म्हणून त्यांनी घातलेले आहे CNG पंपावर. आणि आम्हाला सांगितलेलं आहे इथं बाजूलाच रेस्टॉरंट आहे, तुम्ही नाश्ता वगैरे करून घ्या. तर आम्ही चाललोय सगळं नाश्ता करायला, चहा वगैरे पितो, काहीतरी खातो थोडंफार.
पण मस्त वाटते ही ट्रिप, खरंच खूप छान वाटते. शॉपिंगला वेळ नाही भेटला जास्त, भेटला पाहिजे आता फक्त उद्याचं म्हणजे आजचं काय आम्ही रात्रीच पोचू आणि उद्या बघू शॉपिंगला वेळ भेटला तर. भेटला पाहिजे बाबा, मेन तर शॉपिंग आहे, शॉपिंग मला शॉपिंग पाहिजे. एखादा साईट सीन मिस झाला तरी चालेल, पण शॉपिंग पाहिजे. बघूया आता उद्या. केली थोडीशी जयपूरवरनं शॉपिंग मी, आता जोधपूरवरनं करायची आहे, बरीच शॉपिंग करायची आहे. आज कुठून केली साची आपण ती shopping? T shirts and all, lake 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 हां हां, गडीसर लेकवर ना टी शर्ट्स वगैरे सगळं खूप छान मिळतं.
Jaisalmer Gadisar lake. तेव्हा मून आला.
मी पायातले कडे पण घेतले, ते पण मस्त मिळतात. बघूया अजून कुठे कुठे काय मिळते, तुम्हाला दाखवेन मी काय काय शॉपिंग केले, पण शॉपिंग मेन पाहिजे. चला तर आता चहा वगैरे पिऊन घेतो आम्ही.
नसलं तर नसलं तर
ए पागे दादाला, पागे पागे दादाला.
दादाला किसी के किसी ये
हगी दे, हगी हगी दे दादाला, हगी.
ए दादा दे ना मागे किसी के किसी घे ना.
दीदीला घे.
मला घे.
हगी दे, हगी हगी हगी.
हग कर, हग.
हग कर तिला, हग कर.
हग कर.
ए मिठी मार, मिठी मार, हगणं बी काही नसतं, मिठी मार.
मिठी मार, मिठी.
हगी ना हग काय असतं, मिठी मार, मिठी मार.
असं थोडंसं.
कसं तोंड करतो बघू, कसं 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 रुद्रू?
हे तुम्ही स्कूलला जाणार का सुट्टी?
ए त्याची एक्झाम आहे.
कोणाची?
मग
पण ओव्हर पडता एक ड्रामॅटिक. तो तुझा शोलेचा यो आहे ना,
बघू बघू आता रियांशला मारलंच ना तर मारून दाखव, कसं मारतो दाखव तर.
व्हिडिओ मध्ये ना पोलीस स्टेशनला जाईल तो व्हिडिओ, पोलीस स्टेशनला जाईल व्हिडिओ.
सगळे युट्यूबवर सगळे बघतील तुला, सगळे आपले रिलेटिव्ह बघतील तू रियांश त्याला कसं मारतोस, आणि पोलीस पण बघतील. दाखव.
हे चला गार्डन चला.
ही अडपट
चला चला चला.
काहीतरी बोलणार रिया, कर कर काहीतरी बोलणार.
गार्डन का से गार्डन का रस्ता
खाली कैसे ले यहीं से काउंटर.
ए थांब, पडशील पडशील. चला पागे
ए ए ए ए ए ए
माझा घे.
किसी घ्यायचं दादाला? ए दादाच्या केसाचं काय
ए पकड
इकडे केस बघ, केस बघ काय, ए केस बघ तुझे, त्याचे केस बघ, केस बघ काय.
किडा आहे रियांच्या.
पकड.
छी.
ए हे बघ.
हे पकड रियांश, तुझा किंडर जॉय पकड पकड.
त्याला अजून मारायचं पण शूटिंग चालू आहे ना, म्हणून थोडासा दबकतोय.
तुझ्या इथं ठेव.
मो शिंदे.
किंडर जॉय.
इकडे तू इकडे माझ्या चल. चल
हे बघा, ही मुलं ना अशीच भांडण करतात आमची. हे रुद्रांश आहे ना, रुद्रांश जास्त.
दुसऱ्या चायनीज बोलला आता काहीतरी.
हा जा. इथे आम्ही जिथे थांबलेलो आहोत ना तिथून 5 किलोमीटर अंतरावर पोखरण आहे. तुम्हाला माहितीच असेल, पोखरण म्हणजे जिथे अणुबॉम्ब चाचणी झाली होती ते ठिकाण पोखरण. हे बघा, इथे लिहिलेलं आहे परमाणु शक्ती स्थळ 1998. 1998 इथं अणुबॉम्बची चाचणी झाली होती. आता वाजले आहेत रात्रीचे 10. आम्हाला 10 वाजले जोधपूरला यायला. चला, हॉटेलचं नाव काय आपलं? ओम हेरिटेज. चला
काय अपना रूम नंबर?
चला, तर आता आम्ही आलेलो आहोत आमच्या रूममध्ये. ही मुलं आधीच आलेली आहेत इथं. हे बघा, बाथरूमचा दरवाजा बिरवाजा उघडा, सगळा सामान इथं ठेवलंय. चला रूम बघूया आपण. दिसली मी, माझ्या हातात पण सामान आहे. हा आहे आमचा आजचा रूम. रुद्रू झोपाले? भूक नाही लागली तुला? ना लागली. जेवणार? चल जेवायला आपण. ए मंकी मॅन, चल जेवायला चल. चला तर आम्ही आता फ्रेश होतो आणि जेवायला जातो. आज जेवायला काय काय मी तुम्हाला दाखवते. आज डिनरमध्ये आहे व्हेज पुलाव, चपाती, गोडामध्ये काहीतरी हा हलवा आहे, ही भाजी आहे कसली आहे माहीत नाही, ही पनीरची भाजी आहे, चटणी, लसूणची चटणी आहे, भरवा मिरची, गुलाबजाम आणि हे दाल पकोडा. दाल पण होती पण मी दाल नाही घेतली. एवढं सर्व जेवण आहे आज. पण हे माझं एकटीचं नाही आहे, याच्यामध्ये माझ्यासोबत जेवणार आहे आमचा रुद्रांश. चला तर आता आम्ही जेवून घेतो. हे बघा, आम्ही ना हॉटेलच्या टेरेसवर जेवायची सोय आहे, तिथे जेवायला बसलोय. आणि इथं बाजूलाच तुम्ही बघू शकता फोर्ट दिसतोय. हा आहे मेहरानगड फोर्ट, एकदम जवळच आहे. चला तर आता आम्ही जेवून घेतो. इथं बाजूलाच लग्न पण आहे, तर आवाज येतोय खूप.
इथे बाजूलाच लग्न आहे, तर फटाके फुटत आहेत, तुम्हाला दिसत असेल. तर आजचा व्लॉग इथंच एंड करते. उद्या सकाळी भेटूया नवीन व्लॉगसह नवीन ठिकाणी. Good night.